लक्षात येते की कोण खणगावे म्हणजे ही माझी सर्व जनता म्हणजेच खणगावे.
धन्यवाद.
मला कुठलीही जातपात कधीही नाही, त्यामुळे माझी जनता हीच खणगावे. सलग आता 21 वर्ष मंत्री आहेत. मला असं वाटतं की त्या तिजोरीला चाव्याच नाहीत, हे उघडच आहे सगळ्यांच्यासाठी. माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला, माझ्या वाडाच्या जनतेला, गडहिंग्लजच्या जनतेला सगळं ओपनच आहे. त्यामुळे तिजोरीच्या चाव्या कोणाला आहे ते म्हणायची गरज नाही. तिजोरीच्या चाव्या कुलूपच घातलेलं नाही. माझं एक 1500 प्लसचं टार्गेट आहे. 2000 मतदान होईल, 1500 प्लसचं टार्गेट आहे. प्रत्येक वेळेला मला 1400-1500 मतं पडलेली आहेत. आता ह्या वेळेला 1500 प्लस असेल ही माझी खात्री आहे. जनतेच्या विश्वासावर मी सांगतो.
पूर्ण तयारी.
पूर्ण तयारी आहे.
आज प्रभाग 6मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांची आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार यांची भव्य रॅली काढण्यात आली. यात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
भव्य असं शक्ती प्रदर्शन काढत प्रभाग 6मध्ये तुम्ही प्रचार रॅली काढलेली आहे. काय वाटतं नागरिकांचा प्रतिसाद पाहता?
2001 पासून मी राजकारणात आहे. 2001 पहिली टर्म माझी. हे जे आज दिसायला आलं, हे 2001 त्या दिवशी मी ठरवलेलं होतं हे 2025ला काय होणार आहे. त्यामुळे हे लोक माझ्या जनतेचा विजय आहे हा सगळा.
अण्णा, काल चंद्रकांतदादा पाटील तुमच्या प्रभागात येऊन एक घोषणा करून गेलेले होते की तिजोरीची चावी राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि तिजोरीचा मालक आमच्याकडे. ह्याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
मला असं वाटतं की महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आमची सर्व. महायुती असताना सर्वजणच सत्तेत आहे आम्ही. त्यांचा मी आदर ठेवतो, दादांचा आदर ठेवतो. मुश्रीफ साहेब आमचे सलग आता 21 वर्ष मंत्री आहेत. मला असं वाटतं की त्या तिजोरीला चाव्याच नाहीत, हे उघडच आहे सगळ्यांच्यासाठी. माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला, माझ्या वाडाच्या जनतेला, गडहिंग्लजच्या जनतेला सगळं ओपनच आहे. त्यामुळे तिजोरीच्या चाव्या कोणाला आहे ते म्हणायची गरज नाही. तिजोरीच्या चाव्या कुलूपच घातलेलं नाही, मोकळंच आहे.
अण्णा, अजून एक प्रश्न आहे. सर्वात सुरुवातीला जेव्हा प्रचाराचा सुरुवात व्हायच्या आधी तुमचे जे विरोधक उमेदवार आहेत त्यांनी कोण खणगावे असा एक प्रश्न केलेला होता. काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे पाहता याच्याकडे?
आत्ताच्या परिस्थितीला तुमच्याच लक्षात येते की कोण खणगावे म्हणजे ही माझी सर्व जनता म्हणजेच खणगावे.
धन्यवाद.
मला कुठलीही जातपात कधीही नाही, त्यामुळे माझी जनता हीच खणगावे. पासून 2021 29 डिसेंबर 2021पर्यंत मी सत्तेत होतो. 4 वर्ष प्रशासक आलं. पूर्वीच्या ज्या ज्या वार्डामध्ये मी लढलो त्या वार्डामध्ये कुठलंही काम शिल्लक ठेवलेलं नाही. मी विकासाची कामं सगळी संपलेली आहेत. काही कामं अगदी तुरळक म्हणजे जी ऑफिशियल लेवलला तटलेली आहेत ती पण मी या महिनाभरात पूर्ण करून घेईन. मुश्रीफ साहेब तरी 4 वर्ष आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यामुळे मला भ्यायची काही गरजच नाही. सगळी कामं होणार आहेत.
इतका आत्मविश्वास तुम्हाला कशामुळे आलाय की प्रभागात तुम्हीच निवडून येणार?
ते काय लोकांनी सांगितलेलं आहे ना, लोक सांगतात की आता की कोण निवडून येणार आहे, आता दिसतंय तुम्हाला. माझं एक 1500 प्लसचं टार्गेट आहे. 2000 मतदान होईल, 1500 प्लसचं टार्गेट आहे. प्रत्येक वेळेला मला 1400-1500 मतं पडलेले आहेत. आता ह्या वेळेला 1500 प्लस असेल ही माझी खात्री आहे. जनतेच्या विश्वासावर मी सांगतो.
पूर्ण तयारी.
पूर्ण तयारी आहे.
काका. काका.